नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Bapu Gaikwad. CTT, TET आणि TAIT या शिक्षक भरती संदर्भातल्या होणाऱ्या एक्झाम आहे. मग या एक्झाम कधी होतात, म्हणजे वर्षभरात त्यांचं शेड्यूल कसं असतं ते जर बघितलं तर दरवर्षी TET TET exam घेणं अपेक्षित आहे. त्याचबरोबर CTT ही वर्षातून दोनदा घेणं अपेक्षित आहे. पण रिसेंटली कालावधीत जर बघितलं आपण तर महाराष्ट्र सरकारकडनं शिक्षक भरती संदर्भातल्या TET आणि TAIT ह्या एक्झामचं शेड्यूल मात्र विस्कळीत झालेलं आहे. त्या संदर्भात आपल्याला माहिती की शेटे या विद्यार्थ्यांनी कोर्टामध्ये केस टाकली होती आणि त्या केसच्या अंतर्गत न्यायालयाने सांगितलं होतं की या महाराष्ट्र सरकारने शिक्षक भरती संदर्भातल्या TET आणि TAIT यांचं शेड्यूल विद्यार्थ्यांसाठी जाहीर करावं. मग त्या अनुषंगाने महाराष्ट्र सरकारने म्हणजे शिक्षण मंडळाने त्या डेट पण जाहीर केलेल्या आहेत. सो येणाऱ्या कालावधीमध्ये CTT तयारी करणाऱ्या, TET आणि TETची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी एक थोडक्यात माहिती असावं की या येणाऱ्या एक्झाम कधी असणार आहे आणि ह्या एक्झाम कशा प्रकारे होणार, म्हणजे ऑनलाईन होणार आहे की ऑफलाईन होणार आहे, त्याची पण माहिती आपण थोडक्यात घेऊया. बिफोर that तुम्ही जर तयारी करत असाल, तुमचं D.Ed B.Ed जर झालं असेल तर तुमच्यासाठी ह्या बॅचेस आपण चालू केलेले आहेत. 1 ते 12 पर्यंतच्या वर्गांसाठी म्हणजे 4 गट, 1 ते 5, 6 ते 8, 9 ते 10 आणि 11 12 ह्या वर्गासाठी आपल्या बॅचेस चालू आहेत. पेपर 1 पेपर 2 एकत्रित तयारी तुम्ही जर करत असाल, सामाजिक शास्त्र, गणित, विज्ञान असे विषय पण तुम्हाला इथे अवेलेबल आहे. फक्त फी 2799 प्लस GST आहे. सो आपण बघूया डिटेल्स माहिती. हा जो कोर्टचा निकाल आहे, गणेश सतीश शेटे यांनी ही केस स्टँड केली होती, याच्या अगेन्स्ट कोर्टाने निकाल दिला होता. ह्या निकालामध्ये किंवा याच्या अगेन्स्ट कोर्टाने सांगितल्याप्रमाणे महाराष्ट्र स्टेटने जी डेट घोषित केलेली आहे, टेंटेटिव्ह डेट किंवा टेंटेटिव्ह महिने घोषित केले ते तुम्हाला सांगतो. हे एप्रिल 5 2024 एक कोर्टाचं जजमेंट आहे किंवा कोर्टाचं नोटीस आहे. आता यामध्ये बघा काय सांगितलंय, तर यामध्ये TET जी एक्झाम आहे, TET teacher eligibility taste, जी की 1 ते 8च्या विद्यार्थ्यांसाठी लागू आहे. 1 ते 5 आणि 7 ते 8 विद्यार्थ्यांना शिक्षक जर व्हायचं असेल ह्या वर्गासाठी तर TET तुम्हाला कंपल्सरी आहे. आता TET ला ऑप्शन CTET पण आहे, म्हणजे TET किंवा CTET तुम्ही दिली तरी चालतंय. मग ही एक्झाम TET ची जर एक्झाम बघितली तर ती कधी होणार आहे, ती साधारणतः ऑगस्ट सप्टेंबर 2024 मध्ये होण्याची शक्यता आहे. आता मॅक्सिमम ऑगस्ट सप्टेंबर पर्यंत जर एक्झाम गेली तर सप्टेंबरच्या अगोदर म्हणजे जुलैमध्ये ऍड येणं अपेक्षित आहे. जून जुलैच्या दरम्यान ऍड येईल आणि ऑगस्ट सप्टेंबरमध्ये एक्झाम होणार आहे. सो आता जर आपण विचार केला तर तुमच्याकडे कालावधी हा खूप कमी पण म्हणता येईल, खूप जास्त पण म्हणता येईल. म्हणजे आपण म्हणूया की ह्या कालावधीमध्ये तुमचा अभ्यास होऊ शकतो, डेफिनेटली होऊ शकतो. सो डेफिनेटली ही एक्झामची डेट आहे ही. मग TET दिल्यानंतर डायरेक्ट शिक्षक होतं का नाही, त्याला TAIT पण द्यावी लागते. महाराष्ट्र सरकारमध्ये किंवा महाराष्ट्राच्या सरकारी शाळांमध्ये तुम्हाला जर शिक्षक व्हायचं असेल तर तुम्हाला TET नंतर TAIT पण द्यावी लागते. TET फक्त क्वालिफाईंग आहे, हिचे मार्क फायनल पकडत नाही, या मार्कांवर तुमचं सिलेक्शन होत नाही. मग tet exam कधी असणार आहेत बघा, ऑगस्ट सप्टेंबरला ही जर एक्झाम झाली तर नोव्हेंबर डिसेंबर 2024ला ही एक्झाम, म्हणजे अगदीच 2 महिन्याचा 3 महिन्याचा फरक याच्यामध्ये आहे आणि लगेच ही पण एक्झाम आहे. सो दोघांची एकत्रित तयारी पण होऊ शकते का? येस, होऊ शकते. एकत्रित तयारी करण्यासाठीची पण बॅच आपण लॉन्च केलेली आहे, सो ती बॅच पण एकदा व्यवस्थित बघून घ्या. सो ह्या दोन डेट झाल्या फायनल TET आणि टेटच्या. आता त्यानंतर CTET परीक्षा कधी असते? जनरल तुम्ही जर CTETचं शेड्यूल जर बघितलं ना, ही वर्षातनं दोनदा एक्झाम होते, दोनदा एक्झाम होते, दोन वेळेस. कधी कधी होते? साधारणतः त्या वर्षाच्या डिसेंबर जानेवारीला एकदा होते आणि साधारणतः जून जुलैला एकदा होते. अशा दोन डेट वर्षातून असतात. जसं की ह्या वर्षाची जी एक्झाम आहे ती होणार आहे 7 जुलै, 7 जुलै 2024ला डेट फायनल झाली आहे. फॉर्म भरण्याची प्रोसेस पण कंप्लीट झालेली आहे. आता पुढची जी एक्झाम असेल ती असणार आहे डिसेंबर जानेवारीमध्ये, ही एक्झाम असणार आहे जानेवारी 25 मध्ये. सो आता तुम्ही जर CTET ची तयारी, आता CTET विद्यार्थी म्हणतात की सर CTET द्यावी की TET द्यावी? बघा, जो विद्यार्थी CTET qualified त्याला TET देण्याची गरज नाही. आणि CTET चे दोन फायदे आहेत. एक फायदा म्हणजे काय, तुम्हाला स्टेट गव्हर्नमेंटमध्ये सुद्धा याचा उपयोग होतो, स्टेट गव्हर्नमेंटच्या सरकारी शाळेमध्ये, आणि सेंट्रल गव्हर्नमेंटच्या ज्या शाळा आहेत त्या ठिकाणी सुद्धा तुम्हाला याचा उपयोग होतो. आणि CTETच्या मार्कांमध्ये तुमचं सिलेक्शन होऊ शकतं सेंट्रलमध्ये पण. म्हणजे दोन तुम्हाला ऑपॉर्च्युनिटी इथे मिळतात CTET जर दिली तर. फक्त इश्यू हा आहे की एक्झाम तुमची इंग्लिश आणि हिंदीमध्ये होते. सो आपण तयारी करत असाल तर आपल्याकडे ह्या सगळ्या बॅचेस पण अवेलेबल आहे. इग्नाइटचा टीमचा रिझल्ट तुम्ही बघितला असेल, खूप जबरदस्त रिझल्ट पण आहे. हा रिझल्ट जबरदस्त आणण्यासाठी जबरदस्त मेहनत पण घेतली आहे. सो PYQ ची सिरीज आता युट्यूबला चालू आहे, ती पण एकदा बघा. प्रिव्हियस इयर कसे प्रश्न विचारले ते पण एकदा बघा. CTET प्रश्नांची सिरीज सुद्धा आपली चालणार ती पण बघा. सो ह्या सगळ्यांचा उहापोह करता ह्या एक्झामच्या डेट तुम्हाला समजल्या कधी होणार आहे, तर तुम्हाला एक टार्गेट सेट करायचं की ह्या डेटपर्यंत माझा अभ्यास संपला पाहिजे. सो महाराष्ट्रातले बरेचसे विद्यार्थी कामाला लागलेले आहे, कारण मागच्या काही वर्षात ही एक्झाम झालीच नव्हती. आता ह्या वर्षात होणार आहे तर बरेचसे विद्यार्थी काय D.Ed B.Ed झालेले विद्यार्थी कामाला लागली आहे. सो चांगली अपॉर्च्युनिटी तुम्हाला आहे. तुम्हाला माहिती आहे 65,000 जागा आहे, त्यापैकी आत्ता कुठे 20-22 हजाराची ॲड येऊन गेली आहे. अजून बऱ्याचशा जागा शिल्लक आहे. आणि एकदा TAIT दिल्यानंतर दुसरी जेव्हा TAIT अनाऊन्स केली जाते किंवा दुसरी TAIT जेव्हा होते, पहिल्या टेटचे मार्क्स तिथे चालत नाही. सो परत एकदा मुलं कामाला लागली आहे. तुम्हाला सुद्धा चांगली संधी आहे, नक्कीच तयारी करा. हे शेड्यूल CTETचं असतं बघा. साधारणतः ही एक्झाम डिसेंबर जानेवारी डिसेंबर जानेवारीमध्ये तुमची एक्झाम होत असते. ही डिसेंबर आहे तर बाकीची जुलैमध्ये आहे बघा. ही जुलैमध्ये एक्झाम होते, ही जुलैमध्ये एक्झाम आहे, जुलै ऑगस्टमध्ये. सो तयारीत राहा. एक्झाम कशी होणार आहे मग, ऑफलाईन की ऑनलाईन? बघा, ऑनलाईन एक्झाम जी होणार आहे ती कोणती होणार आहे? ऑनलाईन एक्झाम दोन्ही पण, म्हणजेच TET ची एक्झाम पण ऑनलाईन होणार आहे आणि CTET पण एक्झाम ऑनलाईन होणार आहे. ह्यापूर्वी काय होत्या, ह्यापूर्वी ऑनलाईन होत्या, आता काय होणार आहे मी रिपीट करतो, आता काय होणार आहे, ह्या ऑफलाईन होणार आहे. या वर्षी ऑफलाईन होणार आहे. आता ऑनलाईन होणार आहे का? नाही, ऑफलाईन होणार आहे. दुसरं, ऑफलाईनला मग कोणती मी तिकडे लिहिले ऑनलाईनच्या ठिकाणी, मी त्याला रिपीट करतो फक्त. हे जे आहे ह्या दोन्ही एक्झाम म्हणजे कोणत्या एक्झाम, तर TET आणि CTET दोन्ही पण काय येणार आहे, ऑफलाईन आहे. आणि ऑनलाईन एक्झाम कोणती होणार आहे, महाराष्ट्रातली tet exam ही मात्र ऑनलाईनच होणार आहे. म्हणजे डिसेंबर जानेवारीमध्ये, नोव्हेंबर डिसेंबरला ही होणार आहे, नोव्हेंबर डिसेंबरला ही होणार आहे. त्यानंतर CTETची एक्झाम डिसेंबर जानेवारीमध्ये होणार आहे आणि ही ऑगस्ट सप्टेंबरमध्ये एक्झाम होणार आहे. सो ऑफलाईन आहे आणि ही ऑनलाईन आहे. सो तयारीत राहा. याचे PYQ MCQ series पण यूट्यूबला आपण चालू केली, ती पण व्यवस्थित बघा. आणि या संदर्भात बॅचेस पण आपल्या चालू झाले. काही शंका असेल तर खालच्या नंबरला कॉल करून बॅचेसची माहिती घ्या आणि बॅच जॉईन करा, कारण तुमच्याबरोबर जे कॉम्प्युटर अभ्यासाला लागलेले आहे. ओके, काही शंका असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक करत चला. आणि ignite academy कडे ह्या बॅचेस तुमच्यासाठी आपण ऑफर केलेल्या आहे. डिस्काउंटमध्ये चालू आहे बघा, 40% डिस्काउंट पहिल्या 200 विद्यार्थ्यांना आहे. 3.0ची बॅच आपण लॉन्च केली नवीन, लाईव्ह प्लस रेकॉर्डेड आहे. नक्की बॅचबद्दल इन्फॉर्मेशन घ्या आणि जर तुमच्या स्कोअरमध्ये वाढ होत असेल तर नक्की जॉईन करा. तुर्तास मी इथेच थांबतो, पुन्हा व्हिडिओ नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.